वळूया पुढील बातमीकडे. बातमी Sanjay Raut यांनी उपस्थित केलेल्या सवालासंदर्भात कावेरी नाखवांचा जीव हा दहा लाखांचा आहे का असा सवाल Sanjay Raut यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्र्यांकडून कावेरी नाखवा यांच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत केली गेली आणि यानंतर Sanjay Raut हा सवाल उपस्थित केलाय. शिंदे गटाचे पदाधिकारी यांच्याकडून त्यांच्या मुलाकडून अपघात झाला होता, यात कावेरी नाखवा यांचा जीव गेला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मदत केली आणि या मदतीवर Sanjay Raut हा सवाल उपस्थित केलाय.
त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय दहा लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत. एका खोकेवाल्या आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? आले का पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, याला पैसे वाटा, त्याला पैसे वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे. या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युजलेस गृहमंत्री आहे. आतापर्यंत इतकी मोठी दुर्घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली, गृहमंत्र्याकडून साधं निवेदन आहे, साधी संवेदना नाहीये.